Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेचा दमदार बिगुल. नगराध्यक्ष पदासाठी अमित उर्फ बंटी दुधाळ उभे राहणार, स्वबळावर मशाल तेजणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते व पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख आदरणीय नितीनजी बानगुडे पाटील यांच्या सातारा येथील सह्याद्री अतिथीगृहावर आज जत नगर परिषद निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला सांगली जिल्हा प्रमुख संजय काटे सरकार, जत विधानसभा प्रमुख विजय बागेळी पाटील व तालुका प्रमुख अमित उर्फ बंटी दुधाळ उपस्थित होते. या चर्चेमध्ये आगामी जत नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने स्वबळावर लढण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार ही निवडणूक मशाल चिन्हावर लढवली जाणार असल्याची घोषणा करण्यात आली. यावेळी स्थानिक पातळीवर पक्ष संघटन बळकट करण्यासह नगराध्यक्ष पदासाठी तालुका प्रमुख अमित उर्फ बंटी दुधाळ हे अधिकृत उमेदवार म्हणून अर्ज दाखल करणार असल्याचे निश्चित करण्यात आले. अमित उर्फ बंटी दुधाळ यांची लोकप्रियता, त्यांच्या वडिलांचे कैलासवासी बाबुराव दुधाळ यांचे जनसंपर्क व समाजकारणाचे भक्कम पायाभूत वारसत्व यामुळे या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आव्हान तीव्र राहणार आहे. बैठकीनंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले असून जत नगर परिषदेत मशाल तेजोमय होणार असा विश्वास स्थानिक शिवसैनिकांनी व्यक्त केला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.